जय महाराष्ट्र मित्रांनो, काय चाललंय? तर दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणजेच मालेगाव यात्रा आणि आज आपण हीच यात्रा एक्सप्लोअर करणार आहे. सर्वप्रथम आपण आलेलो आहे पशु प्रदर्शनाकडे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी होते. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी त्यांच्यासाठी चांगली सोय केलेली होती. इथल्या फेमस डॉग मार्केटचा एक स्पेशल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही नक्कीच बघून घ्या. पशु प्रदर्शन बघितल्यानंतर आपण निघालेलो आहे कृषी प्रदर्शनाकडे. इथे पार्किंगची व्यवस्था सुद्धा दरवर्षीप्रमाणे केलेली होती. आता आपण बघणार आहोत कृषी प्रदर्शन. तर स्टार्टिंगला अशी काही कमान तयार केलेली होती. आत गेल्यानंतर असे काही 3 कॉलम बघायला मिळतात. तर सर्वप्रथम आपण लेफ्टकडे जाणार आहे. इथे शेती संबंधित विविध प्रकारची अवजारे प्रदर्शनासाठी आणलेली होती.
855 सुशील ट्रॅक्टर्स फार्म ट्रॅक 50 पॉवर मॅक्समध्ये 8.5 लाख. फार्म ट्रॅक 50, फार्म ट्रॅक 50 5,500ला ही वाली मशीन पेरणी करण्यासाठी. रोपवाटिका तायवान जाते जनावर.
इथे आपण कृषी प्रदर्शन बघितल्यानंतर यात्रेसाठी समोर निघालेला आहे. दुरून यात्रेचा असा काही ओव्हरव्ह्यू दिसत होता. बाजूलाच एक छोटंसं तळ सुद्धा आहे.
हा 150 लेदर 150 रुपये.
आता आपण पाहत आहे घोडा बाजार. तर घोडा बाजारचा स्पेशल एक व्हिडिओ असणार आहे. तर हे आहेत प्युअर पंजाबी नुकरा, म्हणजे फुल व्हाईट हॉर्स ज्याला आपण म्हणतो. इथे कुत्र्याचे बेल्ट, हार्नेस, घोड्याचा लगाम सर्व काही एकदम योग्य दरात मिळून जातं. फक्त निगोशिएशन करता आलं पाहिजे.
कुत्र्याचा बेल्ट कितीला आहे? कितीला आहे? 140. 140 रुपये कुत्र्याचा बेल्ट. 80 रुपये पाव, 60 रुपये. 100 रुपये कॉटन शर्ट.
इथे आहे मौत का कुवा. तर मौत का कुव्याचा एक अलग व्हिडिओ असणार आहे. तर ही आहे मेन मंदिराची कमान, यामध्ये आपण जात आहे.
दर्शनासाठी 100 रुपये तिकीट आहे.
तर अशी काही होती ही माळेगावची यात्रा. ही यात्रा 10 जानेवारी ते 16 जानेवारीपर्यंत असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.